जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कोकरुड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कोकरुड मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा महाराज देखील आला होता. तर मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये महाराज आणि कंदूरच्या राजाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कंदूरचा राजा आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा महाराज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत याची अपडेट आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आजच्या ह्या कोकरुड मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या महाराजची आणि कंदूरच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून लागलेली आहे. तर मित्रांनो, महाराज आणि राजा आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, महाराज आणि कंदूरच्या राजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.